नमस्कार सर्वांना, Prashmant Recipes And Much more या आपल्या चॅनलवरती मी रेश्मा तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. दसरा म्हणजे अश्विन शुद्ध दशमीला आपण दसरा साजरा करतो. नवरात्रीचे नऊ दिवस झाले की दसरा येतो, यालाच विजयादशमी असे देखील म्हणतात. दसऱ्याच्या अनेक कथा आहेत. दसऱ्याला दुर्गादेवीनं <clears throat> Mahishasur राक्षसाचा वध केला आणि त्यामुळे आपण दसरा सण साजरा करतो. तसेच प्रभू श्रीरामांनी रावणाचा वध केला आणि परत अयोध्येत आले म्हणून सुद्धा दसरा सण साजरा केला जातो. आता या दिवशी व्यापारी मंडळी त्यांच्या पुस्तकांची पूजा करतात, शेतकरी त्यांच्या अवजारांची पूजा करतात, जे विद्यार्थी आहेत ते पाटीवरती सरस्वतीचं चिन्ह काढतात आणि पुस्तके, पाटी यांची पूजा केली जाते. आता साडेतीन मुहूर्तापैकी एक म्हणजे हा दसरा आहे. साडेतीन मुहूर्त म्हणजे नक्की कोणते? तर पहिला गुढीपाडवा, मराठी नवीन वर्ष या दिवशी सुरू होतं. दसरा, त्यानंतर तिसरा येतो अक्षय तृतीया आणि दिवाळीतला पाडवा हा अर्धा मुहूर्त, असे साडेतीन मुहूर्त आहेत. या दिवशी सगळ्या चांगल्या कामाची सुरुवात केली जाते. त्याचबरोबर या दिवशी सोन्याची खरेदी देखील करतात, वाहनांची खरेदी केली जाते, नवीन घराची पूजा केली जाते. नवीन काही व्यवसाय असतील तर त्या नवीन व्यवसायाची सुरुवात देखील या दिवशी केली जाते. आता हा सण कसा साजरा केला जातो? तर दाराला झेंडू आणि आंब्याच्या पानाचं तोरण लावलं जातं. दारामध्ये रांगोळी काढावी, घरात गोडाधोडाचा नैवेद्य करावा. मग या दिवशी पुरणपोळीचा किंवा प्रत्येक ठिकाणची प्रथा असते तर त्यानुसार नैवेद्य करावा. या दिवशी सोनं दिलं जातं. आता सोनं म्हणजे काय? तर खरं सोनं देतात का? नाही, तर या दिवशी आपट्याची पाने वाटली जातात. आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न येतो तो म्हणजे सोनं कोणी कोणाला द्यावं. आता सोनं म्हणजेच आपट्याची पाने. ही आपट्याची पाने नेहमी लहानांनी मोठ्यांना द्यावीत. आणि संक्रांतीचं जे तिळगुळ असतं तर ते तिळगुळ मोठ्यांनी लहानांना दिलं पाहिजे. नेहमी काय होतं की यामध्ये कन्फ्युजन की सोनं कोणी कोणाला द्यायचं, तर सोनं हे लहानांनी मोठ्यांना द्यावं. आता आपट्याची पानं का देतात? तर या दिवशी सीमोल्लंघन दसऱ्या दिवशी केलं जातं. पूर्वी गावं ही लहान लहान असायची, त्यामुळे सीमेवर जायचे आणि आपट्याच्या झाडाची पूजा केली जायची. त्याचबरोबर अपराजिता देवीचे पूजन देखील या दिवशी केले जायचे. आणि मग सीमोल्लंघन करून पुरुष मंडळी घरी परत यायची आणि घरी आल्यानंतर त्यांना ओवाळलं जायचं. आख्यायिकेनुसार पांडव जेव्हा अज्ञातवास संपवून ग माघारी जाण्यापूर्वी निघाले तेव्हा त्यांनी आपली शस्त्रे शमीच्या झाडावर सुरक्षित ठेवली होती आणि अज्ञातवास संपल्यावर त्यांनी ती शस्त्रे परत घेतली आणि म्हणून शमीच्या झाडाचं देखील या दिवशी पूजन केलं जातं. तर ही थोडक्यात आपल्याला दसरा सणाची माहिती सांगता येते. तुम्हाला सर्वांना दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा. आणि त्याचबरोबर आपल्या चॅनल अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर आपल्या चॅ चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि शेजारील जे बेल आयकॉन आहे त्याच्यावरती क्लिक करा की जेणेकरून माझे नवीन येणारे जे काही व्हिडिओज आहेत त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जाईल. नंतर भेटूयात अशाच नवीन व्हिडिओसाठी व्हिडिओ नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. आणि आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.